ये आयुष मंत्रालय तो बहुत पहले से पड़ा हुआ है.
आपल्या इथे आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून पी एस सीची वेकन्सी निर्धारित केलेली आहे. त्या वेकन्सीमध्ये प्रत्येक सत्रामध्ये एक तुम्हाला योगसत्र घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये पाचशे रुपये मानधन याप्रमाणे तुम्हाला कार्यरत मिळणार आहे. तसेच हे वाढून पाच हजारापासून ते चोवीस हजारापर्यंत याची जे मानधनाची आहे ती वॅकन्सी राहणार आहे. जेवढे तुम्ही क्लासेस घेणार तेवढं ते मानधन ठरवण्यात आलेलं आहे. याचमध्ये समोर जाऊन योग शिक्षकाची वॅकन्सी राहणार आहे, ज्याला एम एस सी लागेल किंवा बी बी एच एम एस पण लागेल किंवा मग बी एन वाय एस पण लागेल, तर या निर्धारितसाठी पण ही वेकन्सी समोर निघणार आहे. सध्याच्या करंट सिच्युएशनला वाय I C हा व्हॅलिड असं त्यांनी लिस्टमध्ये दिलेली आहे. त्या लिस्टनुसार या कोर्स केल्याने ते परमनंट पण होऊ शकतात, सध्याच्या बेसवर कॉन्ट्रॅक्ट बेसवर पण ते जॉब करू शकतात आणि त्यांचं एक योग करिअर म्हणून ते घडवू शकतात. या उद्देशाने हे कार्यशाळा निर्धारित केलेली आहे. काल कार्यशाळा झाली होती, त्याची समिती पण स्थापन झालेली आहे. त्याचं आता एक पूर्ण प्रोसेस पण झालेली आहे आणि आता ते रुजवण्यासाठी मी एक कार्यशाळा घेऊन सर्वांपर्यंत, प्रत्येक गावागावापर्यंत ही योग थेरपी गेली पाहिजे आणि एक रिसर्च बेस्ड कार्य आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात झालं पाहिजे, ज्याचं नाव एक ग्लोबल झालं पाहिजे, या उद्देशाने हे कार्यरत पी एस सीचं कार्य घेण्यात आलेलं आहे. पर्यंतचे पूर्ण सेक्शन्स आहे, त्यामध्ये पूर्ण एक तासाचा हा पूर्ण प्रोटोकॉल राहणार आहे, जे प्रत्येक पी एस सीला वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक डिसीजवरती पॅरालिसिस पासून तर पूर्ण जे संधिवात आहे त्यापर्यंत पूर्ण डिसीजचे असे पूर्ण निराकरण केलेले आहे. त्या प्रोटोकॉलनुसार विद्यार्थी शिकवतील, त्यांचा एक प्री आणि पोस्ट असा पॅरामीटरचा डाटा राहतील आणि त्या अनुषंगाने एक आयुष्य जे कार्य योगामध्ये त्यांनी केलेलं आहे खूप चांगलं एक थेरपी बेस आणि रिसर्च बेस्ड कार्य म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करते, सर्वांनी हा योग शिकावे आणि प्रत्येकामध्ये एक योगाची जी एक नाविन्यता आहे, जी एक थेरपी आहे ती प्रत्येकाने अवलंबावी आणि सर्वांना सांगावी असं मी सर्वांना आवाहन करते जिल्ह्यातील लोकांना. वीकली सॅटर्डे संडे गायत्री शक्तीपीठ दाताडा इथे हे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी एक तुम्हाला जसा सहभाग घ्यायचा आहे, एक रेसिडेन्शियल किंवा मग डिस्टन्स लेवलनी एक तुम्ही तिथे पार्टिसिपेट करू शकता. आणि जे एक स्पिरिच्युअल ॲटमॉस्फिअर आहे त्या ॲटमॉस्फिअरमध्ये सकाळी चार वाजल्यापासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंतचं पूर्ण शेड्यूल राहणार आहे. त्या शेड्यूलमध्ये तुम्ही आपलं नाव नोंदवून हा कार्यक्रमाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. बहुत बहुत धन्यवाद.